गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी ब्लाइंड आनंद स्वागत करतो आपलं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आम्ही जे मेन हेड ऑफिस होतं, हेडक्वार्टरवरून आम्ही इकडं आमची जी स्कूल आहे तिथे त्या हॉस्टेलला आम्ही इथं काल आलेलो आहे. आणखीन दोन दिवस झाले मला इथे येऊन आणि मी थोडं बोललो की थोडं फिरूया आपण, एक्सप्लोअर करूया आणि नंतर त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया. तर आता तुम्ही जे बघत असाल तर मी पुढं बाहेर गॅलरीमध्ये उभा आहे. आणखीन ही जी पुढं तुमच्या वाट जायत आहे तिकडं, तर ती प्लेग्राऊंडकडे जायत आहे आणि इकडं कॅन्टीन आहे, जेवणाची वगैरे सोय इकडं आहे. आणि मी आम्ही जिथं राहतो ती रूम वगैरे तुम्हाला दाखवतो. एक हॉलप्रमाणे मोठं हे आहे. तर आतमध्ये आम्ही कसं राहतो आहे, माझा बेड वगैरे कसा आहे, काय आहे, वॉशरूमची आंघोळीची सोय कशी आहे, गरम पाण्याची सोय कशी आहे, मी हे सर्व बेसिक गोष्टी आहेत ह्या दाखवायचा प्रयत्न करेल. आणि नंतर इकडे जे प्ले प्ले ग्राउंड आहे आपलं, तिकडं आम्ही सकाळी प्रार्थना वगैरे घेतो आणि जे बाकीचे ॲक्टिव्हिटी आहेत मोबिलिटी वगैरे त्या इकडे बाहेर वगैरे असतात, ते ते तुम्हाला मी थो थोडक्यात दाखवायचा प्रयत्न करतो. तर चला व्हिडिओला हा सुरुवात करूया. तुम्ही समजून घ्या की मी ब्लाइंड आहे, दिसत नसल्यामुळं सगळ्या गोष्टी ॲक्युरेट येतील असे नाही. मी जर बोललो इथे हे आहे आणि इथे जर नसेल तर काय हे करून घेऊ नका. तर चला व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. तर मी पहिल्यांदा हॉलमध्ये जातो इथून. तर असे आपण इथे जर पुढं आलो तर इथे पहिल्यांदाच आपल्याला गेटवरतीच इथं फ्रीज वगैरे आहेत, जसं की आपण आईस्क्रीम, दूध वगैरे ज्या गोष्टी ठेवायच्या आहेत तर इथे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आमच्या सर्वांसाठी इथे दोन फ्रीज ठेवलेले आहेत. मी अजून काय आतमध्ये काय मटेरियल ठेवलेलं नाही पण. तर तुम्ही आता बघत असाल की इकडे असं बेड सिस्टीम कसं आहे आणि इकडं सर्व असं आमचे मित्र आहेत. सर्वजण अजून गावावरून आले नाहीत, थोडे थोडे यायला लागलेत. पहिल्या दिवशी आलतो आम्ही पाच जण होतो, परत अकरा झालो, आता अठरा लोक आहे. तर आम्ही थोडंसं जरा मी पुढं गेलो तर इथं आपले दि दीपक दादांचा बेड पहिल्यांदा येतो आहे. इथं दीपक दादा आहेत, इथे विशाल दादा आहेत. इथं आपण जर थोडं असे पुढं आले तर विशाल दादा, आंघोळ झाली का?
झाले झाले.
Okay, good morning. आणखीन इथं पुढं जर आलो तर प्रवीण दादा, गुड मॉर्निंग प्रवीण दादा.
Good morning.
तर इथे प्रवीण दादांचा बेडपासून जर पुढं आलो तर इथे माझा बेड येतो आहे. तर बघा असं सिस्टम आहे सर्व. इथे वरती कोण नाही, सर्व आता आपले टीम मेंबर थोडं कमी असल्यामुळे सर्वांना ग्राउंडचेच बेड मिळालेत सर्व असं. तर इथे माझा बेड आहे. मी तुम्हाला दाखवतो की जो आपला पार्टनर असेल, जो वरती राहणार असेल त्याच्यासाठी इकडे सीडी आहे. आणखीन आपण इथं आतमध्ये जर बसलो असेल तर चप्पल वगैरे खाली काढून ठेवायचं आहे. असं सिस्टम असं गादला बिदला आहे, सर्व चांगलं आहे. इथे फॅन आहे छोटा, म्हणजे जर हॉलमध्ये इथे मोठा फॅन पण आहे, लाईट पण आहे, पण इथे नाही दादा तिकडे येतोय, पूर्ण राऊंड घ्यायचा आहे. हां, ते इथंच वाटेमध्येच आहे ना मी. हां, तर इथं हा माझा छोटासा पर्सनल फॅन आहे माझा छोटासा. आणखीन इथं कपाटाच्याच पाठीमागे इकडं मोबाईल चार्जिंग वगैरे करायची सिस्टम आहे. मी मोबाईल चार्जिंग लावलं आहे, तुम्हाला दाखवतो. इथं सेवन्टी थ्री पर्सेंट चार्जिंग झाल्या. आणखी इथं सर्व असं आहे बघा. फक्त इथं लक्ष ठेवायचं की उठताना थोडं नॉर्मलीच असं बाहेर होऊनच उठायचं. चप्पल वगैरे इथं आपण खाली काढू शकतो आहे. आणखीन मी थोडं कपाट दाखवायचा प्रयत्न करतो की इथं कपडे वगैरे ठेवलेत आणि जे आपली बाकीचे जे काही साहित्य असेल ते आपण खाली ठेवू शकतो. म्हणजे जसं की मी इथं मॅट वगैरे ठेवलेत, योगाचे मॅट आहेत. आठवड्यातून दोन दिवस योगा करायचा आहे तर त्याचे
त्यांनी बघ गिझर बंद केला काय सुशीलने.
मॅट इथे आहेत. आणि प्रवीणदादा वगैरे कोल्हापूरवरून आलेत. तर आता आपली दु दुसऱ्या मित्रांची तुम्हाला मी ओळख करून देतो. मी जरा जसा पुढं आलो की इथे हे कपाट आहे आणि तुम्हाला मी तर आता आलो इथं दाखवतो की इथं सर्व लाईटचे वगैरे फॅनचे वगैरे स्विच आहेत.
सात वाजायला आले जा.
जसं की आता बघा मी फॅन वगैरे चालू करतो इकडं,
तुझा पहिला जाऊन येतो बाथरूम, काय जायचं असेल तर बाथरूमला नंतर जायचं. हो हो, पाच मिनिटं.
लाईटचे स्विच वगैरे इथं आहेत. आता मी जर जरासं पुढं आलो इकडे, इथून जरा आपण आत जायचं असं. दादा कुठं आहे तुम्ही?
हा, तो पण आहे. दाखव व्हिडिओ त्याच्या जरा दाखव, तो बघ काहीतरी करतोय.
<laughs> काय करतात?
जाऊ दे, जाऊ दे.
हा, नाही तुझा सांग त्याला काय.
हां दादा, दादा नाव कसं आपलं?
लक्ष्मण महाडिक.
आपण कुठून आलात?
आम्ही अंबरनाथ.
अंबरनाथ. ओके, ठीक आहे. गुड मॉर्निंग सर्वांना.
Good morning, good morning.
आणखीन इथे इथे आपले दुसरे जाते, त्यांचं नाव काय?
त्यांचा
माझं माझं मतीन नाव आहे.
हे नाव सांग बाबा तुझं.
मतीन.
भुसावळवरून आलो आहे.
हां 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 दादा आपलं नाव कसं
मतीन.
सुहास,
आणि गाव?
गाव मुरुड, रायगड.
गुड मॉर्निंग आपल्या सर्वांना.
रायगड.
रायगड काय?
हो,
चालतंय चालतंय. आणि इथं काय प्रॉब्लेम नाही ना सर दादा आपल्याला?
नाही काय नाही आपल्याला प्रॉब्लेम.
नाही नाही.
आणि इथे यांचं आपलं बेड दादांचं इथं आहे. सर्वांचं असं मा जसं मी दाखवलं ते सिस्टम आहे.
हो
फॅन वगैरे चालू आहेत ना दादा?
हो, फॅन चालू होता, एकाला मग करंट लागला एका मुलाला.
<laughs> तसं काय बोलू नका राव. <laughs> नाही, मजाकमध्ये बोलले. आणखीन तर असं असं करंट वगैरे काय लागणार नाही, ह्याची सर्व काळजी घेतलेली आहे.
मस्त आहे.
सर्व मस्त आहे ना?
हो, छान आहे, डिजिटल आहे.
रूम आपला.
आणखीन वरती अशी लाईट सिस्टीम आहे, फॅन पण वरती आहेत. आता थोडी सकाळची वेळ आहे आणि त्याच्यामुळे फॅन थोडं थंड.
फॅनला भरपूर हे केले. आतमध्ये पण आपल्या के बेडच्या इथे एक फॅन दिला आहे आणि वरती एक फॅन दिला आहे.
होय होय
हां, प्रत्येकाला खूप छान सोय केलेली आहे. आता थोड्या वेळाने नाश्त्याचा वेळ होणार आहे.
होय. न न किती वाजता नाश्ता आहे?
हां, मिस मिसळपाव आहे आठ वाजता.
मिसळपाव आहे काय आज?
हां, आज मिसळपाव आहे सांग.
ओके ओके, ठीक आहे.
रोज वेगवेगळे प्र प्रकार चालू आहेत नाश्त्याचे.
हां,
एकच नाश्ता देत नाही.
प्रत्येक दिवशी नवीन नवीन नाश्ता आहे ना?
हां, नवीन. हां.
हां
हां, आणि हे आपले मित्र मंडळी अद्याप उठलेच नाही.
हां.
त्यांनी जो रोज त्यांनी सरांनी काल सांगितलेले योगा करायला, पण हे अद्यापपर्यंत त्यांच्या अंथरुणातच आहे.
<laughs> नाही नाही, योगा योगा करणार जरा नवीन असल्यामुळे ते काल कंटाळून आलेत ना, त्यांचा प्रवासात थोडं थकलेत ते.
हां हां.
हां, तर <clears throat> आपण जर जाऊया. आता मला पुढं काय कळलं ना की
पुढं आज नाही आहे.
पुढं काय नाही काय.
ते गेले होते ना.
गेले गेले तो मनीष पण गेला आणि सुशील पण गेला.
हां, तर इकडे सर्व असं सिस्टम आहे आणि मी थोडं पुढं जातो. आता तुम्हाला तिकडं थोडं ह्याचं दाखवतो. तर असं सर्व बेसिक आहे. सर्व मित्रांची ओळख वगैरे झाली आम्हाला, सर्वांची नावं अजून काय लक्षात नाहीत, पण थोडे थोडे आस्ते आस्ते होईल सर्वांची ओळख. तर आता आपण परत फ्रीजमध्ये पोचलो. म्हणजे मी इकडून जसं एंट्री मारली तसं इकडून आत जायचं आणि असं राऊंड मारून आलो की इकडे येतो परत. आता वॉशरूमचं वगैरे इकडे सर्व पुढेच आहे. तर मी इकडं पुढं जरा पुढं गेलो का नाही असं हळूहळू, इकडे एक्झॉस्ट वगैरे फॅन चालू आहेत, आवाज वगैरे ते. तर मला काय इकडं जास्त एवढं हे नाही, पण तुम्हाला मी जेवढं माहिती तेवढं सांगतो. मी जसा पुढं आलो की इथे बाहेर लागते, म्हणजे खिडकी आहे, मग इथं थांबायचं थोडं. इकडं टॉयलेटची वगैरे सिस्टम आहे, थोडं टॉयलेट वगैरे आहेत. आणि इकडं आंघोळीचं वगैरे, आणि इकडं बेसिन बेसिन पण आहे, हात वगैरे धुवायला, म्हणजे आपण टॉयलेट वगैरे बाहेरून आलो की हे करायला. आणि आंघोळीचं जे सिस्टम आहे तर त्याच्यामध्ये गीझर वगैरे आहे, आंघोळ वगैरे करायला गरम पाणी आहे, शावर पण आहे. तर ह्या सर्व अशा गोष्टी आहेत. तर आता मी आता रिटर्न जातो. आणि हा छोटासा टूर व्हिडिओ होता की मी जिथे राहणार आहे आता थोड्या वेळासाठी, तर तिथला. तर आपण पुढे जाऊन थोडं बघूया की आणखीन आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी एक्सप्लोअर करता येतात. जसं की माझं जे लेक्चर राहणार आहे ते कोणत्या गोष्टींना घेऊन लेक्चर असणार आहेत, की कोणत्या कोणत्या गोष्टी शिकवल्या जाणार आहेत. काल आमचा एक लेक्चर झाला, एक म्हणजे सर्व गोष्टी झाल्यात आमच्या शिकवून बऱ्यापैकी, स्टार्ट तर झालं आहे शिकवायला. जसं की सो सोशल सायन्स आहे, म्हणजे आपण जेवण वगैरे पण शिकवणार आहेत आम्हाला. म्हणजे आपण घरी एकटा असलो तर चाय का जेवण म्हणजे भात वगैरे असं ह्या सर्व गोष्टी बनवू शकतो. कालवण म्हणजे ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत, ज्या बेसिक आहेत, ह्या सर्व गोष्टी आम्हाला बनवायला शिकवणार आहेत. आणखीन कम्प्युटरचं पण शिकवणार आहेत की कम्प्युटर कसं यूज करायचं, मोबाईल कसा यूज करायचा. मोबाईल मला येतो, कम्प्युटर थोडा थोडा येतो. तर इथं आपण आलो की ट्रेन होईल. मोबिलिटीमध्ये चालायचं कसं, काठी घेऊन काठीचा कसा उपयोग करतात, तर ह्या गोष्टी सर्व शिकवणार आहेत. तर मला इथून जास्त पुढचा प्रवास जास्त आता जमत नाही, म्हणजे मी ग्राउंडवर वगैरे जाऊन व्हिडिओ केला असता, पण मी पुढे गेलो की नंतर प्रॉब्लेम येईल, मला आपल्या मित्रालाच घेऊन जावं लागते. तर एवढं आम्ही थोडं नवीन असल्यामुळं आता आम्ही एवढं जेवढं मला जाता येते तिथवर मी जायचा प्रयत्न केला. आणि सांगा मित्रांनो की आपला जो छोटासा एक व्हिडिओ बनला आहे आजचा, जो की मी आमचे मित्र वगैरे आम्ही जे राहतो त्या सर्व गोष्टी दाखवायचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि होय, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे पुढचे व्हिडिओ बनवणार आहे त्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि जर काही सजेशन असेल तर प्लीज मित्रांनो कमेंट करा. आणि मी जिथे पुढे व्हिडिओ बनवणार आहे ती कम्प्युटरवरती बनवणार आहे की कम्प्युटर कसा यूज केला जातो, बिना बघता कम्प्युटर कसा वापरला जातो, तर ह्या गोष्टीवरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे. आणि आपला दुसरा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे जेवण वगैरे बनवायचं आहे. सोशल सायन्स जो आपला सब्जेक्ट आहे, तर त्याच्यामध्ये ज्यावेळेला आम्ही जेवण वगैरे बनवायला जाईल त्यावेळेला आम्हाला बेसिक गॅस कसा पेटवायचा, रेग्युलर बा ब सिलेंडरला जो आपला स्विच असतो रेग्युलेटरला, तो स्विच कसा ऑन करायचा, गॅस कसा पेटवायचा, पातेल त्याच्यावरती भांडं वगैरे कसं ठेवायचं, तर ह्या गोष्टी बेसिक आहेत. तर ह्या सर्व शिकवणार आहेत आम्हाला, कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची, तर त्या गोष्टींचा देखील मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. तर आता सध्या तर माझी आणि माझ्या मित्रांची माझ्याशी ओळख होत्या, त्याच्यामुळं थोडं डिले होते, पण काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.